तर चला तर तुम्हाला दाखवते, मी एक वस्तू ऑनलाईन मागवलेली आहे. ती किचनमधल्या कामासाठी खूप उपयोगी येते. किचनमध्ये छोटं मोठं सामान जर आपल्याला मॅनेजमेंट करून जर मोजून घ्यायचं असलं तर त्याच्यासाठी ती कामाची वस्तू आहे. जसं लाडू, केकचं मिश्रण वगैरे जर सामान त्याला आपल्याला घ्यायचं असलं तर ते खूप कामाला येणारी वस्तू आहे. तर चला तर दाखवते मी तुम्हाला मी काय मागवलेलं आहे ते ऑनलाईनवरून. तर हे पहा, किचन वेट मशीन. तर हे असं आहे. तर चांगल्या पॅकेटमध्ये पॅक करून दिलेलं आहे. हे पहा. तर हे पहा, असं ह्याच्यामध्ये दोन शिल्या आहेत आतमध्ये, शिलावरचं हे आहे आणि खूप हलका आहे मेन म्हणजे. हे पहा, ऑन करून दाखवते मी. इथं ऑनचं आहे, ग्रॅमची आहे. हे पहा, कोणत्याही वस्तू किचनमधले आपल्याला जर मोजून करायचे असेल तर करायसाठी येते. हे पहा, आता मी सॉसची बॉटल ठेवते. तर हे पहा, याचं वेट दाखवलेलं आहे इथं. तर साखर झाली, मैदा झाला, काहीही आपण ह्याच्यामध्ये वेट करू शकतो. तेल वगैरे काही आपल्याला जर मापून वजनाप्रमाणे घ्यायचं असलं तर हे किचन वजन खूप कामाचं आहे. तुम्ही पण एकदा घेऊन बघा. आणि याची काही जास्त किंमत नाही, फक्त 220 रुपयाचं हे मी अमेझॉनवरून ऑनलाईन घेतलेलं आहे.